नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये तूर या पिकाचं नियोजन कशा प्रकारे करू शकतो व आपण जे तूर सोयाबीन या प्लॉटमध्ये मागील काही वर्षामध्ये 9 ते 12 क्विंटल एकरी उत्पादन काढलेलं आहे ते आपण कशा पद्धतीनं काढतो त्यावर हा व्हिडिओ आहे. आणि विशेषतः सप्टेंबरमध्ये आपल्याला कशा प्रकारे सप्टेंबर व ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये कशा प्रकारे तुरीचं नियोजन करून आपल्याला उत्पादनामध्ये वाढ करता येते याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता विविध या ठिकाणी जे तज्ज्ञ निर्माण झालेले आहेत ते या ठिकाणी आपल्याला एकरी उत्पादन हे 16 ते 18, 20 क्विंटल, 22 क्विंटलपर्यंत या ठिकाणी कशा पद्धतीनं काढता येईल याची माहिती सांगत आहेत. परंतु तूर हे पीक असं आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला मिश्र पीक हे 90% शेतकरी घेत असतात आणि निखळ तूर ही म्हणजे सेपरेट तूर आपण या ठिकाणी घेत नाही. त्यामुळं मिश्र पिकामध्ये आपल्याला तुरीचं उत्पादन एवढं हे येत नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी 15 ते 20 क्विंटल एकरी उत्पादन काढलेले आहे त्याच्यामध्ये विशेषतः आपल्याला सेपरेट निखळ तूर हीच घ्यावी लागते आणि त्याचं नियोजन योग्य पद्धतीनं घ्यावं लागतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीन तूरच करत असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकरी 9 ते 12 क्विंटल आपण सरासरी ॲव्हरेज हे आपलं निघत असतं. तर ते कशा पद्धतीनं आपण काढत असतो, त्याचं नियोजन कसं करत असतो, यावर्षी देखील आपला तूर सोयाबीनचा प्लॉट आहे. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर आपले मागील वर्षीचा तुरीचा प्लॉट तूर सोयाबीनमधील ज्यामध्ये आपण एकरी 11 क्विंटलचा ॲव्हरेज या ठिकाणी काढलेला आहे तो व्हिडिओ या ठिकाणी बघू शकतात. त्या प्लॉटचे संपूर्ण नियोजन आपण शेअर केलेलंच आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून तो व्हिडिओ या ठिकाणी बघा. तर शेतकरी मित्रांनो, लागवड पद्धतीमध्ये आपण अशा प्रकारे लागवड केलेली आहे ज्यामध्ये आपण 4 तासानंतर 2 तासही तुरीचे लागवड केलेले आहेत. त्याचबरोबर आपण दुसऱ्या प्लॉटमध्ये या ठिकाणी 4 ओळीनंतर आपण एक ओळ ही तुरीची केलेली आहे, त्यामध्ये 1.5 फूट हे प्रत्येक ओळीमध्ये अंतर आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आत्तापर्यंतच्या नियोजनामुळे आपण 2 वेळेस याची शेंडे खुडणी केलेली आहे. सोयाबीनमध्ये तुरीची शेंडे खुडणी करत असताना आपण फक्त 2च वेळेस या ठिकाणी तुरीची कटिंग करत असतो. त्याच्यामध्ये सोयाबीनची जी वाढ असते ती मुख्यतः 50, 55, 60 दिवसापर्यंत जास्तीत जास्त होत असते. फुलं लागल्यानंतर त्याचं वादामध्ये रूपांतर झाल्यानंतर सोयाबीनची वाढ होत नाही आणि त्याच अवस्थेमध्ये आपण तुरीची पहिली खुडणी या ठिकाणी करत असतो, जेणेकरून आपली जी तूर आहे ती सोयाबीनमध्ये असल्यामुळं तिची उंची दबून राहणार नाही, यामुळं आपण पहिली खुडणी त्यावेळेस करत असतो. 30 ते 35 दिवसाला आपण तूर सोयाबीनमध्ये खुडणी कधीही करत नाही, हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण की त्याच्यामध्ये आपण अंतर हे सोडलेलं नसतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये दोनच खुडणी या ठिकाणी करत असतो आणि दुसरी जी खुडणी आहे ती आपण या ठिकाणी 70 ते 75 दिवसाला या ठिकाणी करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या महत्त्वाच्या नियोजनामध्ये आपल्याला सोयाबीन काढणीनंतरचं नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आपण सोयाबीन कापणी झाल्यानंतर त्या दोन ओळीमध्ये, तुरीच्या दोन ओळीमध्ये एक हलकी मशागत करणं महत्त्वाचं आहे. आणि तणविरहित शेत केल्यानंतर किंवा शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही पद्धतीनं खोल मशागत ही तुरीच्या दोन्ही लाईनच्या जवळ या ठिकाणी करायची बिलकुल गरज नाही आणि ते केल्यानंतर आपलं नुकसान हे होणार आहे. त्यामुळे मशागत करायची असेल तर फक्त त्या ठिकाणी आपण हलकी मशागत करू शकतो, खोल मशागत बिलकुल त्या ठिकाणी टाळली गेली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला हे नियोजन केल्यानंतर ज्यावेळेस सोयाबीन निघाल्यानंतर आपण मशागत करतो त्यावेळेस आपल्याला एक खताचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे. जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला त्यावेळेस म्हणजे इथून पुढच्या काही कालावधीमध्ये आपलं सोयाबीन निघेल आणि त्या कालावधीमध्ये आपल्याला खताचं नियोजन करत असताना एकरी एक बॅग आपण 20-20-0-13 किंवा त्या ठिकाणी 13-40-13ची देऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, DAP उपलब्ध असेल तर DAPची देखील आपण त्या ठिकाणी एक बॅग एकरी द्यायची आहे. आणि पोटॅशची मात्रा आपल्या जमिनीमध्ये कमी असेल तर आपण त्या ठिकाणी अर्धी बॅग पोटॅश त्यामध्ये मिक्स करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण 12-32-16 एकरी बॅग देऊ शकतो, एकरी एक बॅग. तर या खताच्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला 12-32-16 एकरी एक बॅग किंवा 20-20-0-13 एकरी एक बॅग व त्याच्यामध्ये पोटॅशची अर्धी बॅग हे या ठिकाणी टाकू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे खताचं नियोजन या ठिकाणी करायचं आहे. ज्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला पोटॅश बिलकुल नाही त्यामध्ये आपल्याला 25 ते 30 किलो एकरी पोटॅश या ठिकाणी टाकायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे खत टाकल्यानंतर हे योग्य वेळी आपल्याला उपलब्ध होत असतं, कारण की इथून पुढच्या अवस्थेमध्ये आपण हे जवळपास कळी अवस्थेमध्ये हे खताची डोस देत असतो आणि तो लागू होण्यासाठी आपल्याला 25 ते 26-27 दिवस या ठिकाणी लागत असतात. त्यामुळे शेंग भरणीच्या अवस्थेत, शेंगा लागण्याच्या अवस्थेत अतिशय चांगल्या प्रकारे त्याचे दाणा देखील भरत असतो, वजन देखील येत असतं. त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ होते.
तर शेतकरी मित्रांनो, खत नियोजन केल्यानंतर आपल्याला जे paani niyojan आहे, हलक्या जमिनीमध्ये विशेषतः तूर लागवड करणं हे खूप त्या ठिकाणी कठीण काम आहे. त्यामुळे मध्यम व चांगल्या जमिनीमध्येच आपल्याला तूर लागवड करायची आहे. तर यापूर्वीच्या नियोजनामध्ये आपण जुलैमध्ये व ऑगस्टमध्ये म्हणजे एक महिन्याच्या गॅपमध्ये आपण त्या ठिकाणी ट्रायकोडर्माची ड्रिचिंग केलेली आहे आणि या ड्रिचिंगमुळं जे आपला मर रोग येणार आहे किंवा त्या ठिकाणी बुरशीमुळं जी उधळतात त्यामुळं अशा प्रकारे ड्रिचिंग करणं हे महत्त्वाचं आहे. यामुळे खूप महत्त्वाचं नियोजन हे आपल्याला जुलै किंवा ऑगस्टमध्ये करणं महत्त्वाचं आहे. आपण दरवर्षी जुलैमध्ये व त्यानंतर एक महिन्यांनी ही ट्रायकोडर्माची सेपरेट ड्रिचिंग ही अशा पद्धतीने या ठिकाणी करत असतो. याचा मुख्य फायदा आता इथून पुढच्या आपल्याला अतिरिक्त पावसामुळे जी बुरशी या ठिकाणी जमिनीतील जास्त प्रमाणात या ठिकाणी डेव्हलप होत असते, त्यामुळं जी आपली झाडं ही नष्ट पावत असतात ती या ठिकाणी आपल्याला मदत होते आणि झाडं ही चांगली राहतात. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, हे देखील आपण नियोजन केलेलं आहे. आता पाणी नियोजनामध्ये आपल्याला कळी अवस्थेमध्येच आपल्याला paani niyojan करायचं आहे आणि 2-5% फुलं लागल्यानंतर आपण पाणी हे त्या ठिकाणी बंद करत असतो. त्यामुळे आपल्याला फुलं अवस्थेमध्ये पाणी देण्याची बिलकुल आवश्यकता पडत नाही आणि त्यामुळं आपली जी सेटिंग आहे फुलाचं कन्व्हर्जन शेंगामध्ये होण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपण फुलं अवस्थेमध्ये बिलकुल पाण्याचा ताण न पडू देता त्या ठिकाणी अगोदरच कळी अवस्थेमध्ये पाणी देणं महत्त्वाचं आहे. हलक्या जमिनीमध्ये आपल्याला फुलं अवस्थेमध्ये देखील थोडं थोडं पाणी कंटिन्यू देणं महत्त्वाचं आहे, कारण की हलक्या जमिनीमध्ये पूर्णतः त्या ठिकाणी जर पाण्याचा ताण पडला तर फुलगळ ही मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळं थोडं थोडं पाणी देणं हे खूप महत्त्वाचं आहे हलक्या जमिनीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन केल्यानंतर आपल्याला नंतरचं जे नियोजन आहे त्याच्यामध्ये फक्त फवारणी नियोजन व्यवस्थित करायचं आहे. आता योग्य वेळी तो आपण व्हिडिओ या ठिकाणी टाकूच, परंतु हे नियोजन खताचं व शेवटच्या छाटणीचं असेल आणि त्याचबरोबर जुलै ऑगस्टमधील ड्रिचिंगचं नियोजन जे असेल हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यामुळे आपल्याला एकरी उत्पादनामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, आता इथून पुढच्या नियोजनामध्ये फवारणी नियोजन हे आपण वेळोवेळी त्या ठिकाणी लाईव्ह आपल्या शेतामध्ये जी फवारणी आपण करत असतो ते सांगण्याचा प्रयत्न करणारच आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.